नमस्कार मित्रांनो, निसर्गातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण धरणाबद्दलच आहे. मागचा जो आपण व्हिडिओ पाहिला तो पण धरणाबद्दलचा होता. जेव्हा धरण ओव्हरफ्लो झालं होतं ते आपण त्यात व्हिडिओमध्ये पाहिलं आणि मी तुम्हाला ते दाखवण्यासाठी घेऊन गेलो होतो. आज पण मी तुम्हाला धरणावरतीच घेऊन जाणार आहे, पण त्या दिवशी आपण गाडीने गेलो होतो आणि आज मी तुम्हाला चालत घेऊन जाणार आहे. बघा, मी आता माडाच्या व्हाळावरती आलो आहे. हा जो स्पॉट आहे, ही जागा आहे, ती तुम्ही गेल्या वर्षी माझ्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेली असेल नक्कीच. ज्या वेळेला खूप पाऊस पडला होता त्यावेळेला इथून खूप मोठं पाणी गेलं होतं आणि जी मोरी बांधलेली होती ती पूर्ण वाहून गेली होती. यावर्षी तसंच काही झालं आहे. बघा, रस्ता पूर्ण तुटला आहे. तर मी आता पुढे चाललो आहे. आता आणखीन एक पुढे व्हाळ येईल, तो पण मी तुम्हाला दाखवेन. त्या ठिकाणी पण अशीच परिस्थिती आहे. तोही गेल्या वर्षी वाहून गेला होता आणि तिथेही अजून पण तसंच पडलेलं आहे. तिथे कोणतं काम झालं नाही आहे. चला तर मग जाऊया पुढे. तर मी चालत चालत आता आलो आहे पुढे आणि तुम्ही बघताय रस्त्यामध्ये अगदी आडवं एक झाड पडलं आहे. हे झाड काजूचं आहे, बरेच दिवस पडलं आहे, कोणी तोडलं नाही आहे. जास्त रानामध्ये आता कोणाची ये नसते, त्याच्यामुळे कोणी याकडे लक्ष देत नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा एक टोपीचं झाड आहे. याला तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान दिसतंय. रानामध्ये असं वेगवेगळ्या प्रकारची खूप सारी फुलं, झाडं, वेगवेगळ्या प्रकारची मशरूम कलर कलरमध्ये, आणखीन रानामध्ये खूप काही पावसातून बघायला मिळतं. त्याप्रमाणे जे मला बघायला मिळेल ते मी तुम्हाला व्हिडिओतून नक्की दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता मी धरणाच्या खालच्या बाजूला आलो आहे. थांबा, तुम्हाला मी धरण दाखवतो. त्याआधी माझ्यासोबत प्रांजली, करीना आणि अनयाका आहेत, जे माझ्याबरोबर कधी ना कधी कायम व्हिडिओमध्ये असतात, तुम्ही पाहिला असाल. तर मी धरणाच्या खालच्या बाजूला आलो आहे. मित्रांनो, आता मी ज्या वाटेने आलो आहे ती पायवाट आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात ज्या वाटेने आम्ही गेलो होतो तो गाडीचा रस्ता होता. तो बरोबर या रस्त्याच्या विरुद्ध दिशेला आहे. मध्ये नदी आहे, नदीच्या पलीकडे तो रस्ता आहे. आणि समोर मित्रांनो तुम्हाला धरण दिसतंय बघा, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. मागच्या वेळेला तुम्ही बघितलं तर त्या साईडून बघितलं होतं धरण, म्हणजे नदीच्या पलीकडच्या साईडून. आता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे ते धरणाच्या उजव्या बाजूने घेऊन चाललो आहे. तर त्याच्यामुळे आता आपण डायरेक्ट गेल्यानंतर पहिला ओव्हरफ्लो लागणार आणि ओव्हरफ्लोमध्येच आपण पहिल्यांदा जाणार. ज्या ठिकाणी धरण भरल्यानंतर पाणी येतं त्या ठिकाणी आपण आता पहिल्यांदा जाणार आहोत. तर मित्रांनो, या ज्या माळावरती आता आलो आहे या माळावरती आम्ही कायम टाकळ्याची भाजी काढायला येतो आणि इथे खूप सारे टाकळ्याची झाडं आहेत आणि खूप सारी भाजी या ठिकाणी आम्हाला मिळते. आता मी अगदी धरणाच्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आलो आहे. एक चढ चढून गेल्यानंतर लगेच ओव्हरफ्लो येणार आणि मग तुम्हाला तिथे धरण पुन्हा बघायला मिळणार आहे. पण त्याआधी मी गेल्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता बघा, काय काय वाहून गेलं, खूप पाऊस पडला होता. त्यामध्ये मागचा आता जो तुम्हाला एक व्हाळ दाखवला माडाचा, त्या ठिकाणची मोरी वाहून गेली होती. त्याचबरोबर ही बघा, ही एक मोरी वाहून गेली होती.
तुम्हाला आठवत असेल, तुम्ही व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला आठवत असेल, ज्या त्या वर्षी जसं वाहून गेलं होतं अगदी तसंच आता पण आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणताही बदल म्हणजे कोणतंही काम झालेलं नाही आहे. जशी ती मोरी वाहून गेली होती अगदी तशीच आहे. थोडीफार आणखीन वाहून गेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. कसं आहे मित्रांनो माहिती आहे, आता पूर्वी जशी लोकं रानामध्ये यायची ना तशी आता रानामध्ये कोण येत नाही. त्याच्यामुळे इकडे खूप दुर्लक्ष आहे, कोणाचं लक्ष नसतो, कोणी येत नाही. असो, तर आपल्याला आता जायचं धरणावरती. धरणावरती यासाठी मी तुम्हाला आणलं आहे. धरण तुम्ही काय मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होतात, जेव्हा आपण ओव्हरफ्लो झालं धरण तेव्हा बनवला व्हिडिओ त्यावेळेला. पण यावेळेला मी तुम्हाला धरण दाखवायला आलो ते असं, आमच्या धरणाच्या बाजूला जे एक टेप आहे, गंगेचं टेप म्हणून, आणि त्या ठिकाणावरून आपलं जे धरण आहे ते पूर्ण दिसतं अगदी मागपर्यंत. म्हणजे भिंत, ओव्हरफ्लो, जे धरणाचे भाग आहेत ते सर्व त्या गंगेच्या टेपावरून दिसतात. जे आपल्याला धरणाच्या भिंतीवरती उभं राहून दिसत नाही ना, ते या गंगेच्या टेपाच्या वरती गेल्यानंतर आपल्याला दिसतं. तर मित्रांनो, मी आता जवळपास ओव्हरफ्लोजवळ आलो आहे. असंच समोर गेलं तर डायरेक्ट ओव्हरफ्लोमध्ये जाता येतं, पण ओव्हरफ्लोमध्ये नंतर जायचं आपल्याला. आधी आपल्याला जे गंगेचे टेप आहे त्या साईडला जायचं आहे, म्हणून आम्ही आता डाव्या बाजूला वळलो आहे. समोर तुम्हाला ओव्हरफ्लो दिसतोय, जी माती दिसते ती ओव्हरफ्लो आहे तो. तर आता आम्ही डाव्या बाजूला वळलो आहे. हा इथे बघा मित्रांनो, खवळ्याची भाजी खूप अशी दिसते, खूप प्रमाणात आहे. त्याचबरोबर ती एकदम कोवळी आहे, म्हणजे आता जस्ट ती काढायला आली आहे. आणि आता तर हा खवळ्याच्या भाजीचा सीझन सुरू झाला आहे. आता रानामध्ये खूप ठिकाणी खवळ्याची भाजी तुम्हाला बघायला मिळेल. आमच्याकडे आम्ही बऱ्याच वेळा ती काढून नेतो. खूप छान भाजी होते. मिक्स भाजी करण्यासाठी ते वापरतात. बऱ्याचशा रानभाज्या एकत्र करून ती खवळ्याची भाजी करतात. तर इथून आम्ही आता वरती जाणार. समोर तोडलेलं जे आहे तिथली माती काढली होती धरणासाठी, तर त्याच्या साईडूनच असा रस्ता वरती गेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. <clears throat> या ठिकाणची माती खोदली होती, जी धरणाच्या भिंतीसाठी वापरली आहे. तर मित्रांनो, ते खोदल्यामुळे ना झाडं वगैरे आहेत ना, ती थोडी थोडी अशी खाली यायला लागली. ते केवढं मोठं झाड बघा इथून निघून आलं खाली. अशी थोडी थोडी दरवर्षी थोडी थोडी झाडं इकडे पडतात. तर ही जी वाट आहे ना, ही डायरेक्ट गंगेच्या टेपावरती जाते. ॲक्च्युली पहिल्यांदा वाट वेगळी होती. आता ज्या वेळेला धरण बांधायला सुरुवात केल्यानंतर ज्या इकडच्या वाटा आहेत त्या सर्व बदलल्या आहेत. आता ही नवीन वाट आहे, धरण बांधायला सुरुवात केल्यापासूनची ही दुसरी वाट आहे. तर त्या वाटेने आता आम्ही वरती चाललो आहे. थोडी अडचण आहे, कारण कोण इकडे येत नाही ना जास्त, तर जास्तच अडचण इकडे तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो.
तर ही जी वाट आहे ना, ह्या वाटेने आम्ही वरती आलो. गंगेच्या टेपाचा हा खालचा माळ आहे. इथूनच समोर तुम्हाला धरण बघायला मिळणार आहे. वरती त्या आंब्याच्या इथून पण वरतून पण खूप छान दिसतं धरण. तर मी तुम्हाला आता इथून डायरेक्ट दाखवणार आहे ते म्हणजे धरणाचा खूप छान व्ह्यू. बघा, तुम्हाला इथे बघायला मिळेल धरण पूर्ण, त्याचबरोबर धरणाचा ओव्हरफ्लो. इथून खूप जेवढं धरण आहे ते सर्व इथून या गंगेच्या टेपमधून तुम्हाला बघायला मिळते. तर मित्रांनो, धरण पूर्ण भरल्यानंतर मी पहिल्यांदा इथे वरती आलो आहे आणि तुम्हाला पण पहिल्यांदा इथून वरतून धरण भरल्यानंतर कसं दिसतं हे बघायला मिळते. खाली बघताय तो ओव्हरफ्लो आहे, खूप मोठा आहे. इथून छोटा वाटतोय, आपण खूप उंचावरती आहोत त्याच्यामुळे तो खूप छोटा वाटतो इथून. तो नंतर तुम्हाला बघायला मिळेल मी जेव्हा खाली जाईन, आणि मागच्या व्हिडिओ पण तुम्ही बघितलातच आहे तो केवढा मोठा आहे. तर इथून तुम्ही बघा, हे जे आहे ना समोर बघताय ते तो ऑल आहे, तो केवढा मोठा आहे आणि इथून तुम्हाला केवढाच वाटतोय बघा. म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज लागेल की धरण केवढं मोठं आहे. तर मी तुम्हाला इथून पूर्ण नजारे ते दाखवतो आणि तुम्ही ते बघा. इकडे आल्यानंतर एक फुलपाखराला मी खूप आवडलो आणि तो सारखा माझ्या हातावरती येऊन बसत होता, तर मी त्याचा पण इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. तर इकडे आल्यानंतर आम्ही खूप फोटो काढले, त्याचबरोबर व्हिडिओ पण काढले, ते तुम्हाला मी दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्ही धरण गंगेच्या टपातून बघितलात, तुम्हाला पूर्ण दिसलं. तर आता मी खाली आलो ओव्हरफ्लोमध्ये, धरणाच्या उजव्या बाजूने आलो आहे. पहिल्यांदा आपण ओव्हरफ्लोमध्ये आलो, ते समोर तुम्हाला ओव्हरफ्लो बघायला मिळतोय. खूप पाणी वाढले, मागच्यापेक्षा पण खूप पाणी आता जास्त वाढलं आहे, कारण पाऊस खूप पडतोय, त्याच्यामुळे धरण जोराने ओव्हरफ्लो होतं आहे, तुम्हाला इथे बघायला मिळते.
ओव्हरफ्लोच्या धबधब्यामध्ये थोडी मस्ती करून आता आम्ही चाललो आहे थोडं वरती, ज्या ठिकाणी ओव्हरफ्लोमध्ये बंधारे बांधलेत त्या ठिकाणी मी चाललो आहे. पण त्याआधी तुम्हाला जाता जाता छोटे छोटे धबधबे जे आहेत ना खळखळ वाहणारे, खूप छान तयार झालेत. हे पहिलंच वर्ष आहे, अजून ते वाढतील, खूप छान दिसतील. नंतर जसं जसं दिसतील तसे तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्हाला हे खूप छान मनमोहक धबधबे छोटे छोटे जे आहेत ते बघायला मिळत आहेत. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला इथून वरतून धरण दाखवत होतो. या इथून किती उंच आहे बघा, आणि हे समोर आहे तो इथे बंधारा आहे. आता आपण खाली आहे ओव्हरफ्लोमध्ये, त्याच्यामुळे धरणाची भिंत तुम्हाला इथून बघायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, धरणामध्ये थोडी मस्ती करून आम्ही, थोडी म्हणजे मी खूप सारी मस्ती करून आता वरती आलो आहे. आता मी घरी जायला निघालो आहे. धरण काय मी तुम्ही पाहिलातच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, फक्त तुम्हाला ते वरतून कसं दिसतं त्या टेपामधून ते तुम्हाला दाखवायचं होतं यावेळेला, तर मी आलो होतो इकडे वरती.
बघा मित्रांनो, मागच्या वेळेला ज्या वेळेला आपण जो व्हिडिओ काढला होता तो या ठिकाणाहून सुरुवात केली होती आणि आता आपण या व्हिडिओची या ठिकाणाहून एंड करतोय. आपण परत चाललोय पाठीमागे या ठिकाणावरून. तर मित्रांनो, गंगेच्या टेपावरून तुम्हाला धरण कसं वाटलं, कसं दिसलं मला नक्की कमेंट करून सांगा. धरणाच्या डाव्या बाजूला मी आता खाली आलो आहे बघा. इथून आपण मागच्या वेळेला पण बघितलं होतं धरण. आता या रोडने मी चालत घरी चाललो आहे, मधून शॉर्टकट आहे, त्या रोडने मी जाणार. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.